एक गुराखी इथे गुरे चारत होता, तर त्याला येऊ का येऊ का असा आवाज आला. तर त्याला पाठीमागून बघतो तर देवी ती अदृश्य व्हायची. मग त्या देवीने गाईचं रूप घेतलेलं होतं. मग पाठीमागं वळून बघताय तर परत येऊ का येऊ का असा आवाज आला. तर असं ये म्हणून सांगितलं, ए माई म्हणून, म्हणून ह्या देवीचं नाव येमाई असं पडलं. तर ते देवीने सांगितलं, तू जिथं मागं वळून बघशील तिथं मी गुप्त होईल. मग त्या गुराख्यानी गुरे चारता चारता पाठीमागून त्याला वाटलं खरंच देवी आपल्या पाठीमागे येते की नाही, पाठीमागं वळून आपण बघावं. तर ती जिथं ज्या गुराख्यानी पाठीमागे वळून बघितलं तिथं ती देवी गुप्त झाली. म्हणून त्या देवीचं तिकडं स्थान आहे, गुप्त स्थान आहे आणि इथं जिथं प्रगट स्थान आहे. तिकडं प्रगट स्थान आहे, इकडं गुप्त स्थान आहे. अशी ह्या देवीची दोन स्थानं आहेत, दोन मंदिरं आहेत. देवीला मोठी साडी आणतात, मग ती वाजत गाजत गावातनं वाजत गाजत इकडं मंदिरापर्यंत आणतात. मग पुजारी हे तिथं देवीला हे शेंदूर भोगतात. नंतर ती साडी इथं नेसवली जाते, ओलांडा होतो त्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी पहाटे गोरे पाटील यांच्या हस्ते देवीला महाअभिषेक होतो. महाअभिषेक झाल्यानंतर गावामध्ये मोठी पालखीचा कार्यक्रम, छबिन्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असतो. छबिना मग ती पालखी इथपर्यंत देवीच्या मंदिरात येते. देवीच्या मंदिरात मग ते मुखवटे इथं जवळजवळ अष्टमीपर्यंत इथं मुखवटे असतात ते देवीचे. मग लांबून खूप भाविक येत असतात, तुमचं मध्य प्रदेश, पुणे, मुंबई, सातारा, सांगली. आणि जे भाविक येतात ते देवीपुढं आपली काहीतरी आख्यायिका, कौटुंबिक आख्यायिका सांगत असतात. कोणा प्रत्येक भाविकाला कुटुंबाचे काहीतरी प्रॉब्लेम असतात, तर त्या प्रॉब्लेमनुसार ती देवी प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व करते. तर प्रत्येकाच्या नवसाला ही देवी पावते.